मी मनीषा आपल्यासाठी सुंदर असं ब्रासोचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. Office wear, daily wear, casual कशासाठी साडी यूज करण्यासाठी कम्फर्टेबल राहणार आहे. सो आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये इतकी सुंदर सुंदर जर कलर कलेक्शन दाखवते तर तुम्ही सगळे जर व्ह्युअर्स नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करत राहायचे, जेणेकरून तुम्हाला डेली न्यू कलेक्शनचे अपडेट मिळतील, डेलीचे नवीन कलेक्शनचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि प्रेस करायला विसरायचं नाही, बेलचं बटन प्रेस करायचं. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असा ब्रासोचा पीस आहे बघा. वाव, एकदम लाईट वेट साडी आहे आणि ओरिजिनल ब्रँडची साडी आहे मैत्रिणींनो. ब्रँडचं कलेक्शन घेऊन येते बघा. साडी किती सुंदर आहे. ह्याच्यातूनच तुम्हाला लक्षात येत असेल की तेजल साडीच्या साड्या किती ब्युटिफुल असतात. इतक्या आपल्या साड्या व्हायरल होतात आहे ना मैत्रिणी. तुमचं खूप सारं मला प्रेम मिळतं व्हिडिओ माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून, आणि खूप साऱ्या मैत्रिणी लांबून लांबून शॉपिंग करायला येतात. त्याच्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. सुंदर असा हा मोरपीसी कलर आहे, खूप सुंदर असा मस्त त्यामध्ये ना मल्टी कलरचं ब्रासोचं सिम्बॉल दिलेला आहे. नंतर तुमचा हा सुंदर असा पर्पल शेडमध्ये कलर बघू शकता तुम्ही. स्क्रीनशॉट घेत राहायचे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे, कन्फ्युजन होणार नाही, बुकिंग करायला अडचण येणार नाही. नंतर तुमचा सुंदर असा हा नेव्ही ब्ल्यू कलर बघू शकतात तुम्ही, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. आणि हा वाव, रेड आणि राणी मिक्स कॉम्बिनेशन मध्ये बघा तुम्ही काय सुंदर कलर दिसतोय ना. वाव, एक से बढ़कर एक कलर घेऊन येते. आणि प्रॉडक्ट तर नंबर 1 प्रॉडक्ट असतं आमच्या तेजल साडीचं. आत्तापर्यंत जेवढं पण आपण विकलेलं प्रॉडक्ट आहे मैत्रिणींनो, अतिशय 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 ब्युटिफुल प्रॉडक्ट आहे. 100% रिझल्टचं प्रॉडक्ट असतं. बघू शकता तुम्ही. हा साडीचा जाणार पल्लू पोर्शन बघा, हा जाणार तुमचा पल्लू पोर्शन आहे. ऑल ओव्हर साडी किती सुंदर, ओपन केल्यानंतर घडीपेक्षा साडी ओपन केल्यानंतर अजूनही सुंदर दिसते, अजूनही छान वाटते बघा. मोरपीसी कलर आहे, त्याला असं तुमचं ब्रासोचं सिम्बॉल दिलेलं आहे. ब्रासोची साडीला इतकं झिरो मेंटेनन्स असतं. आणि हा साडीचा सुंदर असा हा ब्लाऊज पीस आहे. ही साडी तुम्ही ना 10 वर्षांनी जरी तुमच्या वॉर्डरोबमधून काढली तरी तिची फॅशन आउट ऑफ होत नाही. आणि ब्रासो हे प्रॉडक्ट असं आहे की सगळ्या लेडीजला, टोटली लेडीजला आवडतं. सगळ्यांची आवडती ही ब्रासोची साडी आहे. ही साडी तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त 1050, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये ही साडी जाणार आहे. वेअर केल्यानंतर सुद्धा इतकी लाईट वेट असते, एकदम कम्फर्टेबल असते. प्रॉडक्ट कसा हो मैत्रिणींनो, तर आपल्या अंगावर आपल्याला दिवसभर जरी साडी वेअर केली ना तर ती काढावीशी नको वाटायला, पूर्ण दिवस वेअर असलेली साडी घालावीशी वाटायला पाहिजे. ती म्हणजे तिचे तेव्हाच पैसे वसूल होतात, नाही तर मग काय 2 मिनटं घातली काढली, 2 मिनटं घातली काढली, याला काहीच अर्थ नसतो. प्रॉडक्टचे पैसे तेव्हाच वसूल होतात की जेव्हा तुम्ही प्रॉडक्टचा पुरेपूर यूज करता. माझं तेच सांगणं आहे, सस्ता रोए बार बार, महंगा रोए एक ही बार. त्याच्यासाठी आपलं दुकान खूप फेमस आहे. ज्यांना कोणाला चांगलं प्रॉडक्ट घ्यायचं असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करायचं आहे. शॉपला व्हिजिट करणं शक्य नसेल ऑनलाईन शॉपिंग करायची. ऑनलाईन शॉपिंगचा पण आपली सुविधा आहे. ज्यांना व्हिडिओ आवडत असेल त्यांनी जास्तीत जास्त शेअर करायचे, लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.